नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे ढाबा स्टाईल लसूणी मेथीची भाजी दाखवत आहे आणि ती कशी बनवायची हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा, इथे गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये एक चमचाभर तेल घातले आणि त्यामध्ये दोन कांदे मी असे उभे मोठे मोठे चिरून घेऊन ते घालून घेतलेले आहे आणि कांदे आपल्याला थोडेसे नरम होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. बघा, थोडासा कांद्याचा कलर चेंज झाला आहे. त्यानंतर लगेच यामध्ये लसूण घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे भरपूर असा लसूण आपल्याला घ्यायचा आहे. तर इथे मी पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि चार ते पाच काजू घेतलेले आहे. काजूने थोडंसं म्हणजे ग्रेव्हीला असं घट्टपणा येतो, त्यासाठी काजूही इथे घ्यायचे आहेत. आणि चांगलं परतून झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये पाच ते सहा लाल मिरच्या घालून घेतलेल्या आहे मी. आणि मिरच्याही आपल्याला एखाद मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. कांदा आणि मिरच्या व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि खाली उतरून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि याची बारीक एकदम स्मूद अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघा, या पद्धतीची इथे ही पेस्ट करून घेतलेली आहे. पेस्ट करताना थोडंफार पाण्याचा वापर करायचा आहे आणि एकदम बारीक असा कांदा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. त्यानंतर एक टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे मी इथे, म्हणजे एक टोमॅटो मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवर कढईमध्ये मेथी घालून घेते. तर बघा, इथे दोन जुड्या मेथीच्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ निवडून आणि दोन तीन वेळा धुवून घेतलेली आहे मेथी. आणि ह्या दोन्ही गड्ड्यांची मेथी इथे आपल्याला पूर्ण कढईमध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचाभर मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि लगेचच यावरती झाकण ठेवून आपल्याला पाच ते सहा मिनिट शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण काढून आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. पाच ते सहा मिनिटानंतर भाजी या पद्धतीची अशी शिजली जाते. मधून आपण एखाद्या वेळेस हलवूनही म्हणजे घेऊ शकता. तर बघा, या पद्धतीची आता इथे ही भाजी वाफून झालेली आहे. त्यानंतर एका गाळणीमध्ये आपल्याला भाजी काढून घ्यायची आहे आणि पूर्ण पाणी त्याचं निचरून घ्यायचं आहे. तर बघा, या पद्धतीने सर्व भाजी मी इथे या गाळणीमध्ये काढून घेतली आहे आणि थोडीशी आपल्याला भाजी थंड करून घ्यायची आहे. त्यानंतर गॅसवर पुन्हा कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे.
तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरं घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कांदे लसूण काजूची जी पेस्ट बनवली आहे ती पेस्ट आपल्याला घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायची आहे. त्यानंतर लगेच त्यामध्ये आपल्याला टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची आहे. तर इथे एक टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे आणि मिक्स करून व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता बघा थोडंसं कोरडं होईपर्यंत परतून घ्यायची आहे. म्हणजे इथे आपण ग्रेव्हीची मेथीची भाजी करतोय. त्यानंतर यामध्ये अर्धासा चमचा लाल तिखट घातले, त्यानंतर एक चमचा गरम मसाला घातला आहे आणि एक चमचा धना पावडर घातलेली. तर बघा इथे अर्धासा चमचा मी लाल तिखट घातलं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कारण याआधी आपण कांद्याच्या पेस्टमध्ये लाल मिरच्या घातलेल्या आहेत. त्या पद्धतीनेच तुम्हाला इथे लाल तिखट घालायचं आहे, नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. तर बघा इथे ग्रेव्हीला आपल्या मस्त तेल सुटलेलं आहे. त्यानंतर बघा ही मेथीची जी भाजी थंड झालेली ती आपल्याला अशी थोडीशी मोकळी करून ह्या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायची आहे. बघा अशी या पद्धतीने व्यवस्थित ती मोकळी करून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. घालून झाल्यानंतर बघा अशी थोडी थोडी घालून मिक्स करायची आहे आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा इथे आता भाजी पूर्णतः ग्रेव्हीमध्ये घालून मिक्स करून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर बघा इथे मेथी शिजताना आपण मीठ घातलेलं होतं अगोदर, म्हणजे मीठ मेथी ज्यावेळेस वाफवली त्यावेळेस, तर त्याच पद्धतीने आता जराशी बेतानेच मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला चवीनुसार. त्यानंतर मिक्सरचं भांडं धुवून इथे मी एक दीड कप पाणी घालून घेतलेलं आहे आणि भाजी व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. त्यामध्ये बघा या पद्धतीने असं भाजीला छान कलर पण आलेला आहे आणि भाजीचा सुवासही एकदम छान येतो. त्यानंतर आपल्याला ही दोन ते तीन मिनिट भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे, चांगली उकळी येऊ द्यायची भाजीला. तर बघा इथे भाजी शिजलेली आहे आपली, उकळी छान आलेली आहे आणि सुवासही भाजीचा छान येतो. त्यानंतर अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा अशी ग्रेव्ही झाली भाजीला आपल्या. त्यानंतर आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. बघा इथे गॅस बंद केलेला आहे.
भाजी शिजून झाली आपली. त्यानंतर इकडे दुसरीकडे गॅसवरती आपल्याला फोडणीची कढई छोटीशी ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर इथे छोटासा एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे. तर बघा इथे ह्या भाजीला तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं. तेल तापल्यानंतर एक चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. खूप सारा असा लसूण घ्यायचा आहे तुकडे केलेला. लसूणसुद्धा आपल्याला इथे जास्त लागतो, लसणाच्या टेस्ट छान येते. त्यानंतर दोन लाल मिरच्या घालून घ्यायच्या आहे आणि व्यवस्थित लसण परतल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि लसणाची फोडणी आपल्याला या भाजीवरती घालून घ्यायची बघा या पद्धतीने. तर तुम्ही फोडणी घातल्यानंतर लगेच झाकणही ठेवू शकता किंवा मिक्स करून घेतली तरीही चालेल. छान वास बसतो लसणाचा मेथीला. आणि अशा पद्धतीने आपल्या इथे ग्रेव्हीची लसूणी मेथी तयार झालेली आहे. कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आत्तापर्यंत ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.